नमस्कार मित्रांनो, माहिती सेवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अर्थमंत्री अजित पवार यांनी विधिमंडळात राज्याचा अर्थसंकल्प मांडला. यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर केला. अजित पवार यांनी अर्थसंकल्पातून अनेक मोठ्या घोषणा केल्या. या अर्थसंकल्पात महिलांसाठी अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या. यामध्ये घरगुती गॅस सिलेंडरची देखील घोषणा करण्यात आली. राज्य सरकारने काही कुटुंबांना वर्षाला तब्बल तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. Mukhyamanti Annpurna Yojana या माध्यमातून लाभार्थ्यांना तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. पण ही योजना सरसकट सगळ्यांना लागू होणार नाही. या योजनेसाठी काही नियम आहेत. तर या योजनेसाठी कोण लाभार्थी पात्र असणार आहेत ते आता आपण बघू. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या Mahiti Seva चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी अर्थमंत्री अजित पवार यांनी विधिमंडळात राज्याचा अर्थसंकल्प मांडला. विधानसभा निवडणुका अवघ्या काहीच महिन्यावर आल्या असल्याने या अंतरिम अर्थसंकल्पात अनेक घोषणांचा पाऊस पडला. या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा अजित पवार यांनी केली. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर मिळणार असल्याची घोषणा त्यांनी केली. अजित पवार यांनी केलेली ही घोषणा खरं तर राज्यातील महिलांना दिलासा देण्यासाठी करण्यात आली आहे. महिला या घरातील किचनचा खर्च भागवतात, त्यामुळे गॅस सिलेंडरचे भाव वाढले तर महिलांना टेन्शन येतं. खर्च वाढल्याने महिलांना पैशाचे नियोजन खूप काटकसरीनं करावं लागतं. त्यामुळे राज्य सरकारने राज्यातील छप्पन्न लाख सोळा हजार महिलांसाठी वर्षाला तीन सिलेंडर मोफत देण्याबाबतच्या योजनेची घोषणा केली आहे. B P L ration card अर्थात पिवळे आणि केसरी रेशन कार्ड असणाऱ्या महिलांना वर्षाला तीन सिलेंडरचे पैसे थेट बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. या माध्यमातून राज्यातील तब्बल छप्पन्न लाख सोळा हजार महिलांना याचा थेट फायदा होणार आहे. गेल्या काही वर्षामध्ये सर्वसामान्य नागरिक वाढत्या महागाईमुळे अक्षरशः बेजार झाले आहेत. वाढत्या महागाईने सर्वसामान्यांचे कंबरडे मोडले आहेत. पेट्रोल, डिझेल, सीएनजी तसेच एल पी जी गॅस सिलेंडरच्या दरात विक्रमी वाढ झाली आहे. त्यामुळे राज्य सरकारकडून सिलेंडरबाबत मोठा निर्णय घेतला आहे. प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला तीन सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली आहे. पर्यावरण संरक्षणाला ही योजना सहाय्यभूत ठरेल. बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंबांना या योजनेचा लाभ देण्यात येईल असे अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितले. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे अचूक व विश्वसनीय माहिती बघण्यासाठी आपल्या हक्काच्या Mahiti Seva या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून नवनवीन योजनांची माहिती सर्वात आधी आपणास पाहावयास मिळेल. धन्यवाद.